नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चुरणाची भाजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चुरणाच्या भाजीच्या वाटणासाठी
मी ही चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा लसूण घेतले आहेत आणि अर्धा इंच थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी मी सुक्या खोबरा घेतला आहे. हे बघा, सुकं खोबरं मी असंच पातळ कापून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसणीवर किसून पण घेऊ शकता. आणि एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि दोन कांदे घेतले आहेत उभे चिरून. इकडे मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. सर्वात पहिलं मी हे सुकं खोबरं घेतलं आहे, ते भाजून घेत आहे. बघा, सुक्या खोबरं पण मस्त असं भाजून झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता हे मिरची, लसूण आणि आलं ते टाकून भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजताना मी तेलाचा वापर नाही केलेला, तर तेल टाकते दोन छोटे चमचे. पहिलं परतून घेऊ हे आलं, मिरची आणि लसूण तेलामध्ये हलकीशी. आता आपण हा कांदा घेतलाय तो टाकू उभा चिरून. कांदा पण मस्त असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे बघा, कांदा भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं किसून घेतलं ते टाकू आणि ते पण भाजून घेऊ कांद्यामध्ये मिक्स करून. हे बघा, खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. त्याच्यामध्ये ही थोडीशी कोथिंबीर घेतली आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते पण मिक्स करू आणि हे थंड व्हायला द्यायचं आहे. आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे.
मी चुरण घेतलं आहे, अर्धा चुरण घेतलेला आहे. त्याचं वरची सालं वगैरे काढून घेतली आहेत व्यवस्थित आणि साफ करून तो एक पाण्यामध्ये टाकला आहे, पाण्यामध्ये एकदा धुवून घेतला आहे. आता मी तो कुकरच्या भांड्यामध्ये काढत आहे. कुकरच्या भांड्यात मी चार ते पाच कोकमं टाकून घेतली आहेत. चुरणाला खाज सुटते, त्यामुळे तुम्ही आगळ किंवा कोकमाचा वापर करू शकता. हे बघा, आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि अर्ध ग्लासभर पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे, अर्ध ग्लास बस होईल. चुरणाला कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये शिजवून घेईन. आपल्याला आता चुरणाची भाजी बनवायला घ्यायची आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवलेली. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे चार ते पाच छोटे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम व्हायला द्यायचं. तेल गरम होईपर्यंत हे बघा, चुरण मी कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून उकडून घेतलेलं आहे. मस्त असा चुरण उकडला आहे. चुरणाच्या भाजीच्या फोडणीसाठी मी एक बारीक कांदा घेतला आहे चिरून, थोडासा कढीपत्ता, एक टोमॅटो घेतला आहे चिरून, आलं लसूण पेस्ट घेतली अर्धा चमचा आणि मालवणी मसाला एक चमचा घेतला आहे, लाल तिखट एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे.
तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता टाकूया आणि तेलामध्ये भाजून घेऊ कांदा आणि कढीपत्ता. कांदा कढीपत्ता भाजल्यावरती टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे.
आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घेतली आहे, ती पण टाकू आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊ. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यावर आता आपण त्याच्यामध्ये मसाले घेतले आहेत ते टाकूया आणि ते पण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मसाल्यांना तेल सुटायला द्यायचं आहे. तिखटचं प्रमाण तुम्हाला ज्या प्रमाणात हवं त्या प्रमाणात तुम्ही मसाले टाकू शकता. वाटण मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं ते आता मी चार ते पाच चमचे टाकून घेत आहे. वाटण एक्स्ट्रा राहिलं तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या भाजीसाठी किंवा आमटीसाठी वापरू शकता. मी हे पाच चमचे घेत आहे. वाटण टाकल्यावरती मसाल्यामध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे ते आणि दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि वाटणाला व्यवस्थित तेल सुटायला द्यायचं आहे. वाटणाच्या चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. पहिलं आपलं चुरण उकडून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्याप्रमाणे थोडंसंच मीठ टाकायचं आहे वाटणामध्ये.
चमच्याने वाटण परतत राहायचं, नाहीतर ते कढईला लागू शकतं. वाटणाला साईडने असं तेल सुटलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये जो चुरण उकडून घेतलेला आहे तो टाकूया आणि व्यवस्थित वाटणामध्ये मिक्स करून घेऊ. कोकमं पण ऑलरेडी त्याच्यामध्ये टाकलेले आहे, तुम्ही कोकमं तेव्हा टाकले नसतील तर आता टाकू शकता किंवा कोकम रस पण टाकू शकता त्याच्यामध्ये. तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवली तर मस्तपैकी नॉनव्हेजच्या चवीची लागते, चिकनची टेस्ट लागते याला, छान लागते चुरणाची भाजी भाजी. अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडंसंच एकदम पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि तीन ते चार मिनटं ते स्लो गॅसवरती पुन्हा शिजवून घ्यायची आहे. चुरणाच्या भाजीला तीन ते चार मिनटं झालेली आहे स्लो गॅसवरती ठेवल्यावरती. बघा मस्त अशी झालेली आहे बनवून तयार चुरणाची भाजी. त्याच्यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया कापून. मस्त अशी चुरणाची भाजी बनवून तयार आहे. किती छान असा कलर आला आहे बघा. तुम्ही ही भाजी जेवणासोबत किंवा भाकरी चपातीसोबत पण खाऊ शकता. तुम्ही पण अशी भाजी नक्की बनवून बघा, छान लागते. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी चुरणाच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला पण विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.